भगूर ते देवळाली कॅम्प रस्त्याने त्रस्त नागरिक यांची रस्त्यासाठी काल रविवारी झालेल्या जनआंदोलनानंतर आज सोमवारी दुपारी 1 वाजेला देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात सार्वजनिक बांधकाम विभाग नाशिक व भगूर देवळाली कॅम्प रस्त्याने प्रवास करणारे त्रस्त नागरिक यांच्यामध्ये बैठक संपन्न झाली. या बैठकीला देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे व नाशिक सार्वजनिक बांधकाम विभागाचे विभागीय अभियंता अभिजित शेलार व सहाय्यक अभियंता रमेश गोमास ही उपस्थित होते. यावेळी बैठकीस उपस्थित असलेल्या त्रस्त नागरिकांना सार्वजनिक बांधकाम अभियंता यांनी टेंडर संदर्भात पत्रकारांशी बोलताना माहिती दिली.
भगूर पांडोली रस्ता प्रजिमा 26 22,900 ते 28,400 ही 5.6 किलोमीटरची एकूण लांबी सार्वजनिक बांधकाम विभाग दक्षिण यांच्या अंतर्गत येते. सदर रस्त्यावर सद्यस्थितीत एक काम प्रगतीत आहे.
उद्या येईल पेपरला तुमचं.
एक काम प्रगतीत आहे आणि एक काम निविदा स्तरावर आहे. 5 कोटीचं एक काम आहे जे निविदा स्तरावर आहे. ते काम जे आहे ते कॉन्क्रिटीकरण त्याच्यात करण्यात येत आहे. त्याची कॉन्क्रिटीकरणाची जी एकूण लांबी असेल ही दोन टप्प्यात करण्यात येत आहे. 1300 मीटर ही एकूण लांबी आहे त्याची. त्यापैकी 650 650 मीटरचे दोन भाग आहेत त्याच्यात आणि त्याची रुंदी 7 मीटर असणार आहे. त्याच्यामध्ये GSB, DLC आणि PQC या मेन तरतुदी आहेत. सद्यस्थितीत सदर रस्त्यावर स्क्रॅपिंग आपण जे अस्तित्वातील कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांच्याकडनं आपण करून घेतलं आहे आणि खूप मोठ्या प्रमाणावर खड्डे असल्याच्या ज्या तक्रारी होत्या त्याला एक टेम्पररी रिलीफ देण्याचं काम आपण केलेलं आहे. आणि ही नवीन निविदा जी आहे ती 20 तारखेला तिची शेवटची तारीख आहे सबमिशनची. त्याच्यानंतर निविदा ओपन झाली की नवीन ठेकेदार आपल्याकडे अपॉइंट होईल आणि पुढचं काम त्वरित हाती घेण्यात येईल. आणि स्थानिकांचा जो रोष आहे तो मोठ्या प्रमाणात इथे त्याला आपण संतुष्टी देण्याचं काम करण्यात येऊ. काम गुणवत्तेत होईल याची देखरेख ही पूर्ण या विभागामार्फत घेण्यात
यावेळी त्रस्त नागरिकांनी ही माहिती दिली.
टेंडर निघायला अजून एक महिना बाकी आहे. त्यानंतर जरी तो रस्ता खणला असता तरी चालला असता, परंतु फक्त त्याचं श्रेय घ्यायचं, मुळात राजकारण त्यांनी केलं. या होणाऱ्या कामास आमचा कोणताही विरोध नाही, परंतु त्यात आम्ही हेतू पुरस्कर ते काम बंद केलं हा आमच्यावरील आरोप हा स्पष्टपणे त्या अधिकाऱ्यांनी खोडून काढला. तरी नागरिकांनी या दिशाभूलीला जाऊ नये एवढीच आमची मागणी आहे.
तर एवढंच म्हणणं आहे की हा रस्ता जो आम्ही चालू केला, परंतु आपण हा कोणत्या धर्तीवर चालू केला एवढंच आमचा त्या मागचे हेतू होता. परंतु आज तो खुलासा सगळ्यांसमोर जग जाहीर झाला आहे.
खरं आणि खोटं सगळ्यांसमोर आलं.
पण याच्याही पलीकडे जाऊन राजकीय द्वेषापोटी लोक एकत्र आले म्हणून जर कोणाची पोटदुखी होत असेल तर सर्वसामान्यांच्या लढ्यासाठी आम्ही सर्व मिळून एकत्र येऊ. त्यासाठी कुठल्याही सीमा पार करायची आमची तयारी आहे.
यावेळी दीपक बलकवडे, वैभव पाळदे, काकासाहेब देशमुख, प्रमोद लासुरे, नितीन काळे, प्रसाद अडके, प्रकाश गायकर, विक्रम सोनवणे, मनोज कुवर, संभाजी देशमुख, सचिन देवगिरे, ॲडव्होकेट बाळासाहेब आडके, चंद्रकांत कासार, प्रमोद मोजाड, गोकुळ मोजाड, साहेबराव चौधरी, चेतन बागडे बैठकीप्रसंगी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी भारत चव्हाण, देवळाली कॅम्प.